टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
म्हणलं तुझं?
दीपक बोलतोय, दीपक.
कुठून?
वडलीवरून, धुळ्याला आहे मी, धुळ्याला हॉस्पिटलमध्ये.
वट धुळे. धुळे जिल्हा का?
हो, सिद्धेश्वरमध्ये.
नाव नाव काय तुझं?
दीपक जाधव.
बर, काय विषय?
विषय असा आहे आपला, मी हॉस्पिटलला आहे ना, मग माझं बिल 62,000 आलं. हां, माझा भाऊ आहे इथं ॲडमिट, हिरालाल जाधव.
कोणाचं? हिरालाल जाधव ॲडमिट आहे. कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
सिद्धेश्वरमध्ये.
सिद्धेश्वर हॉस्पिटल का?
हां, मग विषय असा आहे आपला विचार,
धुळ्यामध्ये कुठे? धुळ्यामध्ये कुठे आलं ते सिद्धेश्वर हॉस्पिटल?
आपलं गणेश मंदिर नाही का, आपलं सावरकर पुतळ्याच्या नदीच्या काठाला तिथं.
हां हां.
विषय असा आहे आपला, मग मी त्यांना काय बोललो, मी पहिले डिपॉझिट 20,000 बी भरले आणि ते नंतर 13,000 भरले म्हटलं.
बर, मग पुढे?
मग ते बोलले ते 13,000 नको घेऊ म्हणे तू ते, हां, ते 13,000 तुझे CT स्कॅनचे गेले म्हणे.
बर.
हां, मग मी त्यांना बोललो, ते बोलले 62,000मधून 20,000 कापून तुझे 41 झाले म्हणे, बरोबर.
हं,
मग 41मधून तू 12 पण नको देऊ, 30,000 पूर्ण भर म्हणे.
हं.
मी त्यांना बोललो माझ्याकडे फक्त आता 10,000 आहेत म्हटलं. तुम्ही बोलले मेडिकलचं बिलसुद्धा तुम्ही कमी नाही केलं म्हटलं.
बर.
मेडिकलचं सुद्धा 35,000 पूर्ण होतं.
बर.
मी 35,000 पुरं क्लिअर केलं त्यांचं पण.
बर.
बरोबर. मग त्यांना मी बोललो म्हटलं इथं तुम्ही अजून कमी करा, माझ्याकडे 10,000च्या वरती पैसे नाही आहेत.
बर.
मग ते म्हणे ना म्हणे 25 भरावे लागेल म्हणे, असं सांगता येते.
बर. बर. मला सांग, तुझ्या भावाला काय झालं होतं?
मग भावाचा ॲक्सिडेंट झाला होता
कुठे?
गावावरती शिरपूरला.
कुठे?
शिरपूर शिरपूर.
शिरपूर. बर.
हां,
हं.
मग इथं ॲडमिट केलं त्याला. मी पण नव्हतं घरी, दुसऱ्या मुलगानी इथं ॲडमिट केलं, बरोबर.
बर.
मग ते CT मध्ये 2-3-4 दिवस राहिला.
बर.
ते बोलले ऑपरेशन होईल असं आणि तसं, त्यासाठी आम्ही इथं ठेवले. मग ते नंतर रिचार्ज केल्यानंतर ते बोलले इथं ऑपरेशन नाही होणार म्हणे त्याच्या म्हणे. हां, ऑपरेशन झालं असतं म्हणे, मग आम्ही इथंच फ्रीमध्ये इलाज केला होता असं बोलले ते. हां,
कशाचं ऑपरेशन आहे?
ते बोलले त्याची ते हड्डी वगैरे तुटले आहेत ना आपलं चेहऱ्याचे, फेसचे.
हं, हं.
मेंदूचे बी क्लिअर झालं म्हणे, फेसचे ऑपरेशन बाकी आहे.
हं.
मग ऑपरेशनच केलं नाही, 5 दिवसाचं बिल इतकं काढता येते 62,000,
हं, हं.
असा विषय. मग आपल्याला रिचार्ज घ्यायचे पण ते मग बोलते 25,000 पूर्ण भर म्हणे.
हं, हं.
मी त्यांना बोललो माझ्याकडे इतके पैसे नाही, मला आणखी हैदराबादला घेऊन जायचे म्हटलं त्याला, त्याच्या आईच्या ऑपरेशन आहे म्हटलं.
हं.
त्याच्या आईचे पण नस तुटली ना, एक डोळ्याने दिसत नाही त्याला.
हं.
मग त्यांना रिक्वेस्ट केली मी, दादा म्हणतात नाही आहे पैसे, मला आणखी हैदराबाद बोलते तुम्ही हैदराबादला घेऊन जातो म्हटलं, तिथं काय लागतो काय लागतो.
एक मिनिट हा, ते आपला संजय भाऊ पण बोलून घ्या.
कॉन्फरन्स घेऊ नको, थांब. 10 जणांना कॉन्फरन्स घेतोय तू.
हा दादा.
हॅलो.
या गोळ्या त्या दिलेत ना म्हणा त्यासले म्हणा. हॅलो.
काय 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 काय?
हा दादा बोला.
आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे म्हणला तू?
सिद्धेश्वर हॉस्पिटल.
सिद्धेश्वर. तिथे तुझा सक्का भाऊ आहे का चुलत भाऊ आहे?
हां,
सक्का भाऊ आहे का चुलत भाऊ आहे?
सक्का भाऊ आहे माझ्या.
सक्का भाऊ आहे का? बरं, टोटल बिल किती म्हणला तू?
हां हां,
टोटल बिल किती झालंय?
टोटल बिल माझं 62 झालं आहे.
हां,
62.
62. त्यामधून तू किती भरले पहिले अगोदर?
मी त्या काउंटरला 20,000 भरले.
20,000 भरले. किती दिवस झाला ॲडमिट आहे ते?
हां, आज पाचवा दिवस आहे त्याला.
पाचवा दिवस आहे. काय तिथे काय मग चांगलं वाटतंय का तुझ्या भावाला?
हां,
आहे का रिकवर झालाय का?
क्लिअर वगैरे काय आधी झालं नाही. ते बोलले हैदराबादला घेऊन जावा तुम्ही.
हैदराबादला घेऊन जा म्हणतात का?
हां, ते आईचे डोळ्याचे ऑपरेशन तिथं होईल म्हणे, ते त्याची डोळ्याची नस चॉकअप आहे म्हणे.
कुठं जास्त जास्त? अरे कोण तुझ्या भावाला तिथे हैदराबादला घेऊन जा म्हणतात ना तुझ्या आईला?
भावाला, भाऊ ॲडमिट आहे, माझ्या भाऊचा ॲक्सिडेंट झाला आहे ना.
मग आईला कशाला घेऊन जा म्हणतोस मग तू?
आई नाही, आई नाही, आईचं ऑपरेशन बोलते तिथं हैदराबादला डोळ्याचं.
म्हणजे अगोदर झाला होता तिथे का?
हां
मग तिथेच घेऊन जा म्हणतात का?
हां, ते बोलते तिथं घेऊन जा म्हणे, तिथं ऑपरेशन होईल म्हणे, त्याची नस फाटली म्हणे डोळ्याची, दिसत नाही म्हणे.
मग तुझा भाऊ बोलतो वगैरे का?
बोलतो वगैरे आत्ता पण बोलतो ना.
बोलत नाही का? बरं, दिसत नाही त्याला.
हां, फक्त दिसत नाही.
बरं बरं. टू व्हीलरवरून पडले का?
डोकं पण, हां, डोकं पण दुखतंय त्याचं.
कुठल्या टू व्हीलरवरून पडले का मोठ्या गाडीमधून?
मग टू व्हीलर.
टू व्हीलर. कुठल्या गाडीला ठोकले?
ठोकलं नाही आहे, त्याला चक्कर आला ना म्हणे, चक्कर आला ना तो निमाला ठोकली त्यांनी गाडी.
बर.
मग त्याला ना निमाच्या झाडचा मार लागला.
मग तुला तर मदत पाहिजे, तू 10 जणांना फोन करून इकडून तिकडून सांगायला असं काय येड्यासारखं करायला? म्हणजे तू सांग ना माहिती, तुला मदत करतो ना, 10 जणांना फोन करायला लावलास तू.
नाही दादा, ते मला ना असं आपला संजू दादा आहेत ना, त्यांनी.
अरे किती 10 जण पोरं फोन केले बाबा धुळेमधून, तू काय येड्यासारखं करतोय? ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घे.
दादा आता तसं परिस्थिती झाली माझी, काय करू, माझ्या पैसे पण नाहीत दादा.
ऐकून, शांत शांत ऐकून घे. होत असते कधी तर असं माणसाला कुठलं तरी येतो प्रसंग. मी मी म्हणणाऱ्या माणसाला प्रसंग येतो. ठीक आहे, आता तुला काय मदत करू सांग.
हो हो. मदत अशी आहे, माझ्याकडे फक्त आता राहिले 10,000 बराबर.
10 बर
तसे 15,000 आहेत माझ्याकडे, पण 15,000 मग आता सुट्टी बी झाली ना, ते गाडी घर बनव घेऊन मी गावाला घेऊन जाऊ शकतो त्याला, बराबर.
बर.
हां, मग माझ्याकडे फक्त 10,000 राहिले. मग मी त्यांना काय बोललो, दादा म्हटलं मी वापस माझ्या डोळ्याचे ऑपरेशन झालं ना, इथं येणार आहेत ना म्हटलं मी आई ते फेसच्या ऑपरेशनसाठी म्हटलं, मग तेव्हा तुम्ही बाग 10,000 घेऊन घ्या भले माझ्याकडून म्हटलं.
हं, हं. मग आता किती भरा म्हणते तिने?
आता बोलते ते 25 तरी भरावे लागेल. मी म्हटलं 25 काय, तुम्ही 20 सांगताय ना, 20 पण नाही दादा म्हटलं.
मग तू किती भरतो म्हणतो?
मी बोललो त्यांना 10 भरतोय म्हटलं मी.
ठीक आहे, चालते. कोण आहे तिथला हॉस्पिटलचा इन्चार्ज?
जितेंद्र सर. आणि ते जितेंद्र डॉक्टर आहेत ना, जितेंद्र ठाकूर.
जितेंद्र? जितेंद्र ठाकूर.
हां, आणि तिथं आणखी एक आहे गिराशे म्हणून, ते काउंटरवरती आहेत ना गिराशे म्हणून, ते ऐकत नाही.
हां. मग त्या गिराशे बिराशेकडे जाऊ नको, जे जितेंद्र ठाकूर आहे ना त्याच्याकडे जा.
हो.
त्याच्याकडे जाऊन मला फोन कर, फक्त त्यांना बोलतो.
हां. हो.
हां, त्यांना बोलून तुझं काय बिल ते कमी करतो मी. त्या काउंटरवाल्याकडे जाऊ नकोस, तुलाच उलटं सुलटं बोलेल त्याने.
हो हो.
सरळ बोलत नसतात ते लोक.
हो हो.
तुला उलटं सुलटं बोल असेल त्याने.
नाही, तसं काय बोलले नाही, पण ते बोलले जितेंद्र सर तू बात केली ना म्हणे, ते बोलले 5,000 आणखी कमी करून दे म्हणे. म्हटलं सर तुम्ही बोल.
बरं ठीक आहे, ऐकून घे. आणि दुसरी एक गोष्ट काय, तुझा भाऊ दारू वगैरे पेलता का?
हो, पिला होता म्हणे लग्नामध्ये.
दारू पिऊन गाडी चालवला?
हां, असं बोलले.
बरं ठीक आहे, घाबरू नको, ऐकून घे. आता काय कर, जे डॉक्टर आहेत ना त्याच्यापाशी जा, तिथे जाऊन मला फोन कर अर्जंट.
हो. हो हो, चालेल.
किती वेळ लागेल तुला?
आता तिथंच आहे मी खाली काउंटरजवळ जातो मी, ते बघतो सर आहेत का ऑफिसला.
हं.
हां.
बरं, फोन चालू राहू दे, जा पटकन.
हो.
किती वेळ लागेल? एक मिनिट.
आता ती हां, एक ताई, सर आहेत का तिथं? ताई, जितेंद्र सर डॉक्टर सर आहे कुठे? मॅडम, जितेंद्र डॉक्टर आहे इथं ओटीत आहेत. हॅलो.
हं.
ओटीत आहेत दादा म्हणे ते.
कुठे?
ओटीमध्ये ऑपरेशन थिएटरला आहेत म्हणे.
ठीक आहे, ऐकून घे, वेट कर.
हां.
आल्यानंतर मला फोन कर लगेच. हं. तुझ्या भावाचं नाव काय आहे? तुझ्या भावाचं नाव काय पेशंटचं?
हां, हिरालाल जाधव.
हिरालाल जाधव. बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हो.
ऑपरेशन थिएटरमधून बाहेर निघाल्यानंतर डॉक्टर मला फोन कर, ठीक आहे?
हो हो, चालेल.
ओके. हां, घाबरू नको, रडू नको. ओके.
हो, धन्यवाद दादा.
हो, ओके. फोन कर मला, फोन कर आल्यावर. निघून गेले का त्या गाडीमध्ये?
हां. जितेंद्र डॉक्टर आहेत ना आपले, ठाकूर डॉक्टर, मग त्यांना बोललो मी, म्हटलं सर सचिन दा ते बोलतोय म्हटलं, इथला अध्यक्ष आहेत.
हां.
ते म्हणे येऊ दे म्हणे, असं बोलले आणि गाडीत बसून गेले.
ते असे आरमुठासारखे काम करत असते ते डॉक्टर. काय कर, त्यांचा नंबर काढून मला सांग लगेच.
हां, मी सांगतो हा तुम्हाला.
सांग, काढ नंबर काढून फोन कर.
हो.
88 88.
हॅलो.
88 88 सांग ना.
87.
हां.
3803.
नाव काय यांचं? जितेंद्र ठाकूर का?
अच्छा.
जितेंद्र ठाकूर.
हो हो.
कुठलं हॉस्पिटल?
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर का?
हां.
सिद्धेश्वर हॉस्पिटल. आणि पेशंटचं नाव?
सावरकर पुतळा जवळ आहे ना ते, गणेश मंदिर जवळ.
पेशंट कुठला?
हिरालाल जाधव.
हिरालाल जाधव.
हो.
हं.
डॉक्टर जितेंद्र ठाकूर बोलतात का?
हो, बोलतोय.
नमस्कार.
नमस्ते.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
ते माझ्याकडे एक फोन आलाय तुमच्या हॉस्पिटलमधून.
हो.
हां, हिरालाल जाधव म्हणून ह्या व्यक्ती तिथे ऍडमिट आहे वाटतो ते मुलगा.
ओके.
त्यांना जर असं काही ते बिलच्या पैशामध्ये त्यांना सहकार्य पाहिजे, थोडं सहकार्य करा सर त्यांना. हेल्प करा काहीतरी नाही
त्यांना भरपूर मदत केली आपण. 20-25 हजार रुपये डिस्काउंट दिला आहे ऑलरेडी.
अच्छा अच्छा, बर बर, हां.
आलं लक्षात?
बर.
प्रमाणाच्या बाहेर दिलेला आहे.
हां हां.
त्याच्यामुळे त्याला तर जेवढी आपल्याला करता येईल ते ऑलरेडी केली आहे.
हां हां.
आलं लक्षात?
आता त्यांची कॅपॅसिटी नाही साहेब तेवढी भरण्याची.
अरे हो, आता कालपासून बिल आहे. आता कालचं आजपर्यंतचं बिल ते सुद्धा आम्ही चार्ज केलेलं नाही. ते 5,000 बिल होतं.
अच्छा अच्छा.
आलं लक्षात? ऑलरेडी तो माझ्या ओळखीतून इतक्या लोकांकडनं आला आहे, त्याला प्रमाणाच्या बाहेर मदत केलीच आहे.
बर बर. ठाकूर साहेब, एक गोष्ट बोलतोय तुम्हाला.
आलं लक्षात?
तुम्हाला कुठे काय महाराष्ट्रामध्ये कुठे काय तुम्हाला सगळं कुठल्या फील्डमध्ये लागत असेल तर सांगा.
हो हो.
1001% तुमचा मार्ग काढून देऊ. आपल्याकडे हा केसेस आलेला आहे, तुम्ही त्यांना सहकार्य करा. त्यांच्याकडे बिल आहे वाटतं, त्यांचे जेवढं होते तेवढं त्यांना तुम्ही भरून घ्या. आणि 1001% तुम्हाला एवढं आश्वासन देऊ शकतो की तुम्हाला कुठेही महाराष्ट्रामध्ये काही तुम्हाला अडचणी होत्या, 1001% तुम्हाला तिथे मदत होईल.
नाही नाही, बरं का, तुमचं त्याबद्दल आभारी आहे. मला जेवढं जास्तीत जास्त त्याला मदत करता येईल ते ऑलरेडी मी केलेली आहे.
अच्छा, बरं, हां.
त्याला बिलकुल समजा असं 2 आणि 5 हजार कमी केले असं पण विषय नाही. तुम्ही जाणून घ्या त्याच्याकडनं हा विषय.
हो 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 हो, जाणून घेतलो साहेब, पूर्ण माहिती काढूनच तुम्हाला फोन केला मी.
मग मग त्याच्यामुळे आता ते त्याला विषय त्याचा इतका विषय मोठा प्रॉब्लेम असताना पण आपण त्याला सगळी मदत केली आहे.
त्यांना. हो हो ठाकूर साहेब, पूर्ण माहिती काढून घेतलोय.
हां.
त्यांना करा सहकार्य, त्यांना पाठवून देतो तुमच्याकडे.
नाही, मी ऑलरेडी केलेला आहे. माझ्या परीने जे काही आहे मी मॅक्सिमम जे करता येईल लोवेस्ट ते मी करून दिलेलं आहे.
हो, आणखीन बघा साहेब, आणखीन थोडं.
मी नाही केलं असतं तर तुम्ही मला सांगू शकले असते की डॉक्टर साहेब तुम्ही काहीच केलं नाही.
हो हो, पाईप. हो. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बघा आणखीन काय कम करता येईल बघा, सहकार्य करा त्यांना. हां.
ठीक आहे.
बोललोय बाळा त्यांना, आणि त्यांना फोन कर.
हो.
त्यांना फोन करून काय कर, पहिले डॉक्टर साहेबांना फोन कर, फोन करून तिथं काउंटरवर जा. ठीक आहे.
हो हो.
जेवढं होईल तेवढं त्यांना सहकार्य केलं आणखीन म्हणते ते माझ्या माध्यमातून. आणखीन ठीक आहे, बघतो माझ्या माध्यमातून आणखीन काय सहकार्य करता येईल ते बघतो म्हणते.
हो.
हं?
हो हो.
करते 1001% काहीतरी आणखीन कम करतील त्यामध्ये. ठीक आहे. आणखी कुठं काय मदत लागल्यास सांग, मदत करू.
हो. हो सर, thank you दादा.
Okay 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 okay.
हो.